Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play New HD Connection Republic Day special offer. हा रिपब्लिक डे तुमच्या परिवारासह साजरा करा आणि प्रत्येक क्षण टाटा प्लेसह खास बनवा. आमचे टाटा प्ले परिवार तुमच्या परिवाराला या उत्सवाला आणखी खास बनवते. आम्ही तुमच्यासाठी असंख्य चॅनेल, मजेदार शो आणि उत्कृष्ट चित्रपट आणले आहेत. फक्त एका क्लिकवर मनोरंजनाचा नवा रंग तुमच्या घरी येईल. पूर्वी कधीच नसलेल्या मनोरंजनाच्या अनुभवाचा आनंद घ्या.
टाटा प्ले नवीन HD connection आता फक्त 1299 रुपये मध्ये. एक महिना मराठी, हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. टाटा प्ले DTH connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound.
ਅੱਖ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਕੇ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚ ਤੱਕਦਾ ਰਹਾਂ।
Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस. 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, power adapter, HDMI cable, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. टाटा प्ले DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह TV free. Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध.
आपल्या कुटुंबासमवेत आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण वेळ आहे. या टाटा प्ले ऑफरमध्ये विशेष सवलती आणि रोमांचक चॅनेल मिळवा. या रिपब्लिक डे मध्ये तुमच्या मनोरंजनाच्या अनुभवाला नवा रंग आणा. टाटा प्ले कनेक्शनसह तुमचे आवडते शो, चित्रपट आणि खेळांचा आनंद घ्या.
आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू HD connection फक्त 1299 रुपयांमध्ये आणि मिळवा एका महिन्यासाठी मराठी, हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात डुबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. टाटा प्ले HD new connection आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहे.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth DTH service, Tata Play authorised partner.